नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील तिसऱ्या टप्प्यातील मतदान आज पार पडले. यामध्ये टोटल अकरा लोकसभा मतदारसंघाची संघात मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये धाराशिव, लातूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हातकणंगले, सातारा, सांगली, माढा, सोलापूर या मतदारसंघामध्ये मतदान पार पडले. मतदान आज पार पडले असले तरी मतदारसंघामध्ये कोण जिंकणार याची उत्सुकता आहे. मात्र राजकीय जाणकारांनुसार या अकरा जागांवर भाजपला खूप मोठा फटका बसताना दिसत आहे. प्रथमतः आपण सोलापूर मतदारसंघामध्ये कोण जिंकतंय ते पाहू. येथे भाजपचे राम सातपुते विरुद्ध काँग्रेसचे प्रणिती शिंदे लढताना आहेत. राम सातपुते यांना बाहेरचा उमेदवार म्हणून येथे पाहिलं गेलं व दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीस या दोन टर्ममध्ये येथे भाजपचा खासदार निवडून देऊनही विकास नाही झाला असे लोकांचे म्हणणे आहे. त्यामुळे येथे प्रणिती शिंदे विजयी होताना दिसत आहेत असे राजकीय जाणकार बोलतात. दुसरा चुरशीचा आणि संपूर्ण देशाचं लक्ष लागून असलेला मतदारसंघ म्हणजे बारामती. येथे पवार विरुद्ध पवार असा संघर्ष आहे, पण शरद पवारांविषयी असणारी सहानुभूतीची लाट येथे आहे. त्यामुळे सुप्री सुप्रियाताई या येथे जिंकणार हे मात्र फिक्स दिसत आहे. यातील तिसरा मतदारसंघ जो आहे तो म्हणजे कोल्हापूर. बंटी पाटील यांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली व शाहू महाराजांना उमेदवारी, यामुळे शाहू महाराज हे जिंकतील हे मात्र नक्की. चौथा मतदारसंघ म्हणजे सातारा, पण येथे फाईट ही तगडी आहे. उदयनराजे भाजपकडून लढत आहेत तर शशिकांत शिंदे शरद पवार गटाकडून लढत आहेत. मात्र येथे कोण जिंकेल हे मात्र निकाल लागल्यावरच समजेल हे मात्र नक्की. सांगली येत येथे मात्र तिरंगी लढतीमुळे भाजपचे संजय काका पाटील हे बाजी मारतील असं चित्र आहे. धाराशिव येथे मात्र लोकांच्या मनातील खासदार ओमराजे हे पुन्हा एकदा दिल्लीत जातील हे चित्र स्पष्ट दिसत आहे. पुढचा मतदारसंघ म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग. येथून भाजपने नारायण राणा यांना ऐनवेळी उमेदवारी जाहीर केली. येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विनायक राऊत हे राणेंना मात देखील देतील हे चित्र आहे. माढ्यातून मात्र भाजपला निराशाच आहे, कारण धैर्यशील मोहिते पाटील यांचा जनसंपर्क व ऐनवेळी उत्तम जानकरांनी दिलेली साथ यामुळे धैर्यशील मोहिते पाटील हे खासदार होतील हे मात्र नक्की. आपल्याला काय वाटतं, या मतदारसंघामध्ये कोण जिंकेल? कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you. Jai Hind.